अवकाळी पाऊस वादळी वाऱ्यामुळे नुकसान झालेल्या बोदवड तालुक्यातील गावांमध्ये खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. दि पूर्णांक सव्वीस शतांश मे रविवार रोजी रावेर लोकसभा अंतर्गत अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानीची बोदवड तालुक्यातील विविध गावात स्थानिक भाजपा पदाधिकारी यांच्यासह खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. तसेच संबंधितांकडून तत्काळ पंचनामे करून घेण्याच्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सूचना केल्या. अवकाळी पाऊस व जोरदार वादळामुळे बोदवड तालुक्यात पिकांसह महावितरण साहित्य म्हणजे पोल, तार व रोहित्राचे खूप मोठे नुकसान होऊन झालेले असून त्यांच्या उभारणीसाठी उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा केलेला असल्याचे सांगून नुकसानग्रस्त शेतकरी व नागरिकांना लवकरात लवकर मदत मिळवून देण्यासाठी आपल्या परीने पुरेपूर प्रयत्न करणार असल्याबाबत यावेळी खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी आश्वासन देऊन धीर दिला. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, बोदवड.
आता लपवलं ते आधी आम्हाला जेवढं धकवता येत तेवढं धकवलं. आता असं नाहीये, मग ते सॅटेलाईटवरनं डायरेक्ट काढतील. मग ते सॅटेलाईटवरनं जे मागे गोंधळ झाला तेच झालं. म्हणून त्यांना येऊ द्या, स्पॉटवर येऊ द्या, स्पॉट व्हेरिफिकेशन येऊ द्या, कारण तुमचं जी आरमध्ये तसं तुम्ही नाही दाखवलं त्यांना तर डायरेक्ट सॅटेलाईटवरनं घेतो. सॅटेलाईटवरनं मग ते राहतं कोणतं नाही ते निघतं कोणतं, मग तुम्हीच लोक मग त्याच्यापासून वंचित राहणार. मागच्या वेळेस तेच झालं की लोकांनी दाखवले नाही आणि.